हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणींना तुम्हाला महत्त्वाच्या विषयावर मला बोलायचं आहे जरा. कसं असतं माहिती आहे का, माणसाच्या जीवनातलं सुख दुःख आहे का नाही ते जे त्याला माहिती असतं. आपण किती जर कुणाबर शेअर करायच्या गोष्टी प्रयत्न केला तर तिथं माणसाला चुकीचं वाटतो आपण, बरोबर आहे का नाही? ज्या त्याच्या घरातल्या काही गोष्टी ज्या त्याला माहिती असतात. आणि जर भावा बहिणींनो एखादी लेडीज किंवा एखादी बाई माणूस जर जीवनात आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असेल, जीवनात जर सुखी राहण्याचा प्रयत्न करत असेल तर ते काही चुकीचं आहे का भाऊ बहिणींनो? तुम्ही मला सांगा बरं, चुकीचं आहे का ते? मग प्रत्येक माणसाला आहे का नाही, म्हणजे कुणाचा आनंद कशात आहे, कुणाचा आनंद कशात, कुणाचा डान्स करण्यात आहे, कुणाचा नाचण्यात आहे, कुणाचा ज्या त्याच्या पद्धतीनं जे ते आनंद घेत राहतात जीवनाचा, बरोबर आहे का नाही? तशाच माझ्या काही गोष्टी आहेत भावा बहिणींनो. आता माझ्या घरात काय प्रॉब्लेम असते तर काय प्रॉब्लेम नसते, तर नवरा बायकोत आमच्या काय वादविवाद असतो, काय वादविवाद नसतो, कसं नातं आहे कसं नाही माझी मला माहिती, बरोबर आहे का नाही? आता राहिला विषय सोशल मीडियावर. सोशल मीडियावर भावा बहिणींनो आपण व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ बनवतो म्हणजे मी काय जगाच्या आखरीत मीच व्हिडिओ बनवत नाही, अशा कितीतरी महिला आहेत त्या ती व्हिडिओ बनवतात की बाबा कुठेतरी आपल्याला चार पैशाची मदत होईल आपल्या घरपरपंचासाठी किंवा आपल्या जीवनात कुठेतरी पुढं जाण्यासाठी त्या पैशांची काहीतरी मदत होईल म्हणून सोशल मीडियावरती आहे ती. जिथे माणूस ज्या त्याच्या पद्धतीनं व्हिडिओ बनवत राहतं. तसंच आता नाही नाही म्हणलं तर एक अडीच तीन वर्ष झालं भाऊ बहिणीने मी पण सोशल मीडियावरती सोशल मीडियावरती मी व्हिडिओ बनवते, त्यातून मला चार पैसे येतात, ते माझ्या दुखण्या भागण्यासाठी, परत माझ्या स्वतःसाठी, माझ्या घरात खर्चासाठी हे मला उपयोगी पडतात. जे माझं काम आहे हे करते करत राहते ना मी. आता काय यांचं म्हणणं आहे की तू कामाला का जात नाही, कामाला जात जा. तर भावा बहिणींनो खरं सांगायची परिस्थिती म्हणजे अशी आहे, सध्या मला गोळ्या चालू आहेत आणि गोळ्याने काय होतं, गोळ्याने माझी तब्येत भरपूर अशी व्हायला लागली आहे. मी काही केलं, व्यायाम केला, कुठं मध टाकून पाणी पेलं, जिरा टाकून पाणी पेलं, गरम पाणी पेलं, लिंबू टाकून पाणी पेलं, काहीही केलं ना तर तुम्हाला सांगते माझी काही तब्येत कमी व्हायचं नाव घेईना, कारण की माझी तब्येत वाढत चालली पण माझी तब्येत कमी व्हायला असा विषय झालेला आहे भाऊ बहिणींनो. तरी पण ह्या सगळ्या गोष्टी, कारण की मध्यंतरी मी इतकी ज्यावेळेस आई माझी गेली, आई गेल्यानंतर ना एक महिनाभराने मी भरपूर आजारी, एवढे आजारी पडले ना अक्षरशः मी मरणाच्या दारातनं माघारी आलेली. खरी परिस्थिती सांगायची म्हणजे अक्षरशः मी मरणाच्या दारातनं मी माघारी आलेली आहे. कारण की माझा जो श्वास होता ही श्वास माझा पूर्ण बंद पडत होता, असं मला श्वास घ्यायला येत नव्हता, माझ्या छातीवरती दाब येत होता, मला घाम फुटत होता, मला असं माझं पूर्ण शरीर गारवा पडायचं आणि भरपूर गोष्टी माझ्याबरोबर होऊन गेल्या. पण त्यावेळेस मी काही व्हिडिओ काढू शकले नाही. कशामुळं कशामुळे व्हिडिओ नाही काढू शकले, कारण की मी होती दवाखान्यात. दवाखान्यात असल्यामुळं आता व्हिडिओ काढणारच माणूस जर दवाखान्यात असेल तर व्हिडिओ कोण काढणार? आणि माझ्या नवऱ्याला काय एवढे व्हिडिओचं स्वतःहून जमत नाही, त्यामुळं ते काही व्हिडिओ त्यांनी काढलं नाही. मग मी होती आजारी, त्यामुळं काही व्हिडिओ काढू शकले नाही. नाहीतर माझी परिस्थिती ही तुम्हाला नक्की दाखवली असती. त्यावेळेस आव्या माझ्याकडे होता, आव्यानं त्याच्या पद्धतीने व्हिडिओ काढलं होतं, हे तर तुम्ही बघितलंच भावा बहिणींनो. तर ह्या सगळ्या गोष्टीला पाठीमागं टाकून भावा बहिणींनो आपल्या जीवनात जे नको नको व्हायला ती होऊन बसलेलं आहे. भरपूर मोस्ट मोठ्या गोष्टी होऊन बसल्या त्या, भरपूर असं दुःख आहे आपल्या जीवनात, पण त्या दुःखांना पाठीमागं टाकून आपण कुठंतरी हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करतोय, सुखाने जगायचा प्रयत्न करतोय. कसं असतं माहिती आहे का, जो माणूस हसतो ना, म्हणजे ज्या माणसाचा हसरा चेहरा चेहरा असतो, जो माणूस हसतो त्याच्या मागं आहे ना, त्या हसण्याच्या मागं आहे ना भरपूर असं दुःख लपलेलं असतं, भरपूर असं दुःख लपलेलं असतं. आणि ती आहे ना स्वतः म्हणजे असं घुट घुट करून जिंदगी जगत असतो माणूस तो. मग त्याला पण असं फ्रीली जगण्याचा अधिकार आहे, त्याला पण असं वाटतं की मी पण आनंदात जगावं. म्हणजे माझं जी पहिलं काय दिवस आहेत ना भाऊ बहिणींनो, पहिलं ज्या टायमाला लग्न झालं आईकडं होती, असाच नवऱ्याचा आणि माझा वादिवाद, एक वर्ष मी आईकडे होते त्यावेळेस तिकडे वर्षभर राहिल्यानंतर ना कुठं तुम्हाला सांगते नवरा आता थोडा सुधारलाय, आता माझा नवरा थोडा सुधारलाय, नाहीतर माझा नवरा म्हणजे नवराच होता. काय तुम्हाला सांगून उपयोग आहे का? तरी पण आता काय जे मला म्हणतात का नाही नवऱ्याची इज्जत काढते, नवऱ्याची इज्जत काढते, तरी पण तुम्हाला सांगते प्रमाणाच्या बाहेर आहे त्याचं मी काहीच सांगितलं नव्हतं माझ्या नवऱ्याचं.
ज्या माणसाने त्रास काढला, जो माणूस भुगतोय, जो माणूस राहतोय, त्याची काय परिस्थिती आहे, काय नाही, त्याचं काय दुःख आहे, ती ज्या त्याच माणसाला माहिती असते. आणि आपण कितीतरी सांगण्याचा प्रयत्न केला किंवा आपण सांगावं म्हणलं तर आपण जर सांगायला गेलो ना तर काय भाऊ बहीण आपल्याला चांगलं समजतात, काय भाऊ बहीण आपल्याला नावं ठेवतात. तसेच काही गोष्ट सोशल मीडियाच्या भाऊ बहिणीनं, सोशल मीडिया सोशल मीडिया म्हणजे प्रत्येकाला अधिकार आहे इथे व्हिडिओ बनवायचा, आनंदी राहायचा, खुश राहायचा, सुखी राहायचा. ज्या त्याचं जसं ज्याचं मन करतंय ना तसं ज्या त्या पद्धतीने व्हिडिओ बनवतं, एक मनोरंजन म्हणून, परत तेवढाच त्यांना कुठेतरी जीवनात आनंद भेटतो. तसंच मी पण भावा बहिणींना आता कसं आहे माहिती आहे का, जीन्स टॉप घातली मी काही जगाच्या आखरीत नाही केलेलं, बरोबर आहे. आता काही जण मला म्हणतात की तुझी तब्येत काय, तुझी ढेरी बघ, तुझं भरपूर काय अशा गोष्टी बोलतात. तर भावा बहिणीनं माझ्यापेक्षा कितीतरी तब्येत आहे लेडीजची, कितीतरी अशा बायकांची तब्येत आहे. तुम्हाला सांगते त्या काय घालत नाहीत का? सिटी एरियाने बघा कितीतरी बायांची तब्येत असते, तरी पण ती पॅन्ट शर्ट घालून मस्त त्यांचं एन्जॉय जीवन जगत असतात. तसंच जर खेड्यागावाच्या बाईनं जर घातलं आणि ती जर ल चार लोकांना दिसलं तर ती चार लोक लगेच नावं ठेवायला तयार उभा राहतात. असं कशामुळं? मी जीन्स टॉप घातली, माझ्या मनाला आनंद वाटला, भारी वाटलं. एक लहानपणाची जी हे होती ना, म्हणजे कसं आईबापाच्या गरिबीच्या परिस्थितीमुळं तुम्हाला सांगते आमची कुठली हवस म्हणजे असं पूर्ण नाही झाली, पुरेपूर पूर्ण नाही झाली. त्यामुळं आम्ही स्वतःच्या पायावरती उभा राहिलो, स्वतः चार पैसे कमवायला लागलो. आणि त्यात विषय असा झाला की आईबापाच्या परिस्थितीमुळं आय त्यांच्या पण राज्य आपली हवस नाही झाली. आणि तुम्हाला सांगते प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं की आपल्या नवऱ्याच्या घरी तरी आपलं स्वप्न पुरं होईल, नवऱ्याच्या घरी तरी आपली हवस पूर्ण होईल. पण कसं असतं माहिती आहे का, काय कायांचा लय बॅड लक असतो भावा बहिणी, नशीबच खराब असतं. तर आपली आईबाप बी असताना गरीब होती, तुम्हाला सांगते नवरा पण आपला असताना ही असा नवरा पण आपल्याला काय हौसी नाही भेटला किंवा ती कुठल्या पद्धतीने आपली हवस करत आहे काहीच नाही. मग आपल्या जर आपल्यापाशी चार रुपये आलं, जर आपली काय हवस आहे, आपण हवस करतो, हे चुकीचं करतो का? नाहीच करत ना. जरी तुम्हाला चुकीचं वाटलं असलं तरी मला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तसंच आता S S P S S P म्हणून कोणाची I D आहे, कसं असतं फेक I D बनवतात, बाया माणसांना त्रास देतात, काय त्यांना आनंद भेटतो, एक वेगळाच आनंद भेटतो तुम्हाला सांगते. तर आता त्या व्यक्तीचं काय माहिती आहे, तुझा एक एक पार्ट एक एक पार्ट जाम दिसतो या आणि तू एकदम धंदावाली दिसतीय, असं त्याचं म्हणणं आहे. तर त्याला मला माझ्या शब्दात आता कसं आहे माहिती आहे का, मी वाईट बोललेलं माझ्या बऱ्याच भावा बहिणींना आवडत नाही, म्हणून मी काय वाईट बोलणार नाही, पण तरी पण मी सांगते, जी बी धंदा करतात ना ती पण काय वाईट नसतात. त्यांच्यावर जी परिस्थिती आले आलेली असते ना त्यानुसार ती <clears throat> ज्यांचं शरीर आहेत ना ती विकल्या जातात. का? कारण की त्यांना बी लेकरं बाळं असतात, त्यांना बी घरपरपंच असतो. याचा अर्थ असा नाही की ती रस्त्यावर पडलेले असतात. ज्या त्याचं एक फॅशन असते, ज्या त्याची एक इच्छा असते. जे बी माणूस धंदावाला झालेला असतं ना ती परिस्थिती अनुसार झालेलं असतं, कळलं का? आणि आपल्या भारतातल्या बाया, आपल्या महाराष्ट्रातल्या बाया का मोहरत जात नाही? कारण की ही काय सारखं काय जी बाया आहेत ना ही ह्याला पुरेपूर जबाबदार आहेत. कारण की एखादी बाई जर जीवनात पुढं जायचं म्हणलं तर ही आहे ना मागं खेचणारे असतात लोक काय. तर आता मी मी जर धंदावाली असते ना तर मी अशी घरात बसून मी माझ्या चेहऱ्यावरचा मेकअप हटला नसता, मी अशी झोपून राहिले नसती, मी अशा गोळ्या खात राहिले नसती, मी माझं आयुष्य किती पण आनंदाने जगली असती. आणि मुद्द्याचं म्हणजे मला आहे ना ह्या चार पैशासाठी मला यूट्यूबवर सुद्धा मी व्हिडिओ बनवलं नसतं, कळलं का? तिकडंच धंदा करत बसली असती, भरपूर असा पैसा कमावला असती, जीवनाची आयुष केली असती. तर आहे ना बोलताना जरा तोंडाला आळा बांधा देऊन बोलत जा. कसं आहे माहिती आहे का, तुमच्या घरी पण आई बहीण आहे, तशीच मी पण कोणाची तरी आई बहीण आहे. तुम्हाला मानायचं ना, आता आम्ही न भावा बहिणींना म्हणतो मग तिथपर्यंत तुम्हाला किती मानायचं किती नाही तुमच्यावरती आलं. पण एखाद्याला वाईट बोलायचं म्हणलं ना तर खरंच आपल्या बा आई बहिणीला आठवत जा किंवा बायकोला आठवत जा की आपण कुठल्या लेडीजला काय बोलतोय बाबा, कुठल्या अँगलनं धंदावाला दिसतंय माणूस. बोलायच्या बी काहीतरी परिभाषा असतात भावा बहिणींनो. आता त्यात तुम्हाला सांगते, काय लोक जी माझ्या वाईटवर असतील वाईटावर असतील ना ती पण ह्यात शामिल असतील. कुठं तुम्हाला सांगते एकदम जवळची असतील किंवा लांबची असतील, ती असं समोर तुम्हाला सांगते समोर वार करू शकत नाही तर पाठीमागं वार करतात. कारण की ते म्हणतात ना समोर नाही ज्या माणूस वार करू शकत नाही ना ते पाठीमागं वार पाटणीत वार नक्कीच करतो. अशी काही लोक असतील ती जिभेचा हावडा फिरून घेते ती आणि तुम्हाला सांगते त्यांची वाईट वाईट बोलून हवस पूर्ण करून घेतात. पण असू द्या त्याला चार कुत्रे भुकणारे असावीत माणसाला. चार कुत्री जर भुकणारे नसत्याला तर माणसाच्या जीवनात आहे ना प्रगती ही होणारच नाही. अशी चार कुत्री आहे ती तर असू द्या. तुमच्या नजरेत जर मी धंदावाली आहे तर मी धंदावाली आहे, ठीक आहे.